बघा, एक दुकानदार माल खरेदी करताना तीस टक्क्याने खरेदी करतो तर विकताना चाळीस टक्क्याने विकतो, तर तो एकत्रित किती टक्के घेतो असा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? तो जो माल घेतो विकतो त्या मालाची किंमत शंभर रुपये गृहीत धरू. गणिताची मांडणी लक्षात घ्या. हा शंभर रुपयाचा माल तो तीस टक्क्यानं म्हणजे तीस टक्के वाढवून खरेदी करतो. तीस टक्के म्हणजे शंभरची रक्कम एकशे तीसला तीस टक्क्यानं ही मालाची लेकरांनो खरेदी. आता घेतलेला माल चाळीस टक्क्यानं विकतो. चाळीस टक्के म्हणजे अर्थात शंभरची वस्तू एकशे चाळीस मध्ये. लक्ष द्या, अशा पद्धतीची ही चाळीस टक्क्यानं काय हो विक्री. अशा पद्धतीची या गणिताची मांडणी लेकरांनो. या शंभर साठी हे शंभर खलास. आता हे दोन शून्य आणि त्या दोन शून्यासाठी हे दोन शून्य खलास. उरलं काय? तेरा आणि चौदा हा गुणाकार. तेर चूक बावन्न, पाच, तेरा एक तेरा आणि पाच अठरा. तो घेऊन विकत असलेल्या वस्तूची नवीन किंमत, नवीन किंमत. आता एकशे ब्याऐंशी मधून वस्तूची ही मूळची किंमत शंभर वजा करा, उत्तर ब्याऐंशी टक्के. एकंदरीत सर्व घडामोडीतून तो किती टक्के लाभ, फायदा, नफा घेतो तर ब्याऐंशी टक्के हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.